नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. यंदा मान्सून नियोजित वेळेपेक्षा 4 ते 5 दिवस आधीच केरळमध्ये पोहोचणार असल्याची शक्यता आता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर हवामान विभागाने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार गेल्या काही दिवसापासून वातावरणात जोरदार बदल झाले असल्यामुळे मान्सूनच्या हालचाली अंदमानामध्ये आता दिसायला लागलेल्या आहेत. हवेचा दाब, समुद्राचं तापमान आणि वाऱ्याची दिशा हे सगळं मान्सून लवकर येतंय याचं स्पष्टीकरण लवकरच होत आहे. तर यंदा 100 वर्षातील सगळ्यात उष्ण उन्हाळा असून मार्चमध्ये तर पारा थेट 40 अंशावर पोहोचला आणि एप्रिलची सुरुवातसुद्धा धगधगीच्या झळांनी भरलेली आहे. उष्णता एवढी वाढली आहे की समुद्रातून बाष्पीभवनाचं प्रचंड प्रमाण वाढलं असून यामुळे मान्सून लवकरच धडकणार. हवामान विभागाने 6 जूनच्या आसपास मान्सून केरळमध्ये पोहोचेल असा अंदाज वर्तवला आहे. तसेच हिंदी महासागराचं तापमान 30 अंशाच्या पार गेलं असल्यामुळे बाष्पीभवनाचा वेग अजूनही वाढलेला आहे. हे संपूर्ण लक्षात घेता यंदा मान्सून लवकरच महाराष्ट्रामध्ये पोहोचण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.